आणि ते त्यांचं दोन्ही पार्ट्या आल्यात, पण ह्याच्यामध्ये जो गतिमान व्यवहार झाला, हे पैसे कुठले आहेत, कुठल्या बँकेने दिलेत, मग त्याच्यामध्ये धर्मदायकचा रोल काय होता, प्रशासनाचा रोल काय होता, गतिमान जो व्यवहार झाला ह्याच्या मागं प्रचंड पैसा पेरला गेला. म्हणजे हे काय बिगर पैशाचं होत नाही, आमिष आमिषामध्ये होतं. त्यामुळे हे पैसे का गोठवा म्हणतोय, हे पैसे गोठून समाजाला परत द्या, हा व्यवहार संपवा. एकदा जर पोलीस केस केली तर गुडघ्या येऊन गोखले सगळं सहाय्य करेन, एकदा फक्त तिकडनं हल्ले पाहिजे सगळं.
काल तुम्ही
तुम्ही काल मुंबईला गेला होता, एकनाथ शिंदे साहेबांना भेटलात, नेमकी काय चर्चा झाली, त्याबद्दल काय सांगा?
ह्याच्यामध्ये मी बार्टीचे विद्यार्थी होते, बाकीचे काय मागण्या होत्या त्या विद्यार्थ्यांना आमचे किरण साळे आम्ही घेऊन गेलो आणि त्याच्यामध्ये की त्यांना एक न्याय दिला पाहिजे, त्यांना काय पैसे आहेत विद्यार्थ्यांचे त्याचे लवकर अदा केले पाहिजे. सगळे त्या दोन तीन आहेत संस्था, त्यांचे पैसे पोचले पाहिजे म्हणजे विद्यार्थ्यांचं. तो एक बोललो आणि काही नागरिकांची कामं होती त्याच्या संदर्भात बोललो आणि काही पुण्यामध्ये ज्या पद्धतीनं डेव्हलपमेंट भविष्यातली पाहिजे काय ह्याच्यावर एक आता वाढती लोकसंख्या बघता पायाभूत सुविधेवर लोड वाढतोय, रस्ते अपुरे पडतात, नागरिकांना जीवन असं हे सगळी चर्चा आपले ह्याच्यामध्ये काहीतरी आपल्याला करावं लागेल आणि त्याच्याशी चर्चा झाली. त्यानंतर परवा माझ्या बाईटमध्ये माननीय अमित शाह साहेबांबद्दल काय वक्तव्य मी केलं हे त्यांच्या कानावर गेलं, कुठल्या तरी प्रेसनी ते टाकलं, पण मी त्याच्यामध्ये बोललो की त्याच्यामध्ये मी बोललो की साहेब मी याच्यामध्ये काही बोललो नाही, कोणाचा अनादर केला नाही. आणि मग ती लिंक ती लिंक मग मी त्यांना दिली आणि त्या लिंकमध्ये त्यांच्याही लक्षात आलं की मी काय बोललो नाही. मग उदय सामंत साहेबांना त्यांनी सांगितलं की अमित शहाबद्दल काय वक्तव्य त्यांनी केलं नाही, पण ते चुकून का ठरवून आता ते माझ्या लक्षात आहे ना, पण ती बातमी लावली आणि ती बातमी हायलाईट करून मी मला माझ्या मी चुकीचा कसं वागतोय दाखवण्याचा प्रयत्न कोण लोक करतात आता ते त्याचे आता मी साहेबांशी बोललो आणि साहेबांनी मग स्पष्टीकरण उदय सामंत साहेबांना द्यायला लावलं, ते दिलं. आणि मग आता त्याच्यामध्ये जैन धर्मियांना मला त्यांनी शब्द दिला होता की मी दोन दिवसात हा विषय संपेल, पण तो आता संपल्याच जमाय, कारण शेवटी जनतेचा एवढा प्रचंड रेटा होता आणि त्या रेट्यामुळं जैन समाज देशामध्ये ना जगामधला जैन समाज ह्याच्यामध्ये त्यांच्या मनामध्ये भावना ह्या झालेल्या व्यवहारात तीव्र होत्या आणि त्याच्यामध्ये असंतोष निर्माण झाला होता. तर हे भावना सगळ्यांच्याच लक्षात आल्या आणि त्यामुळं आम्ही गुडघ्यावर जाऊन त्यांची माफी मागितली सगळ्यांनी. आणि शेवटी आम्ही बी पुणेकर आहोत, आम्ही राजकारणात आहे आणि आम्ही माफी मागितली की आमच्यातनं चूक झालेली असेल तर दुरुस्त करू आम्ही, आणि जर आम्हाला दुरुस्त करता नाही तर तुमच्या आंदोलनामध्ये मी कायम सहभागी. पण ते आता सगळेच आलेत आणि ते त्यांचं दोन्ही पार्ट्या आलेत. पण ह्याच्यामध्ये जो गतिमान व्यवहार झाला, हे पैसे कुठले आहेत, कुठल्या बँकेने दिलेत, मग त्याच्यामध्ये धर्मदायकचा रोल काय होता, प्रशासनाचा रोल काय होता, रजिस्टर ऑफिसचा रोल काय होता, तहसीलदारचा रोल काय होता, हे सगळे रोल बघता गतिमान जो व्यवहार झाला ह्याच्या मागं प्रचंड पैसा पेरला गेला. म्हणजे हे काय बिगर पैशाचं होत नाही, आमिष आमिषामध्ये होतं. आणि खरा पब्लिक ट्रस्ट नाही, हा पब्लिक ट्रस्ट आहे, हा काय खाजगी ट्रस्ट नाही. त्यामुळे पब्लिक ट्रस्टची संपूर्ण पूर्णपणे वर्चस्व हे सरकारचं असतं. त्याच्यामुळं त्यांनी ज्या पद्धतीनं ह्या संचालकाने ब्लॅकचा पैसा घेतला आहे का, ह्या व्यवहारात काहीतरी त्रुटी आहेत का, म्हणून हे पहिलं संचालक मंडळ बरखास्त केलं पाहिजे, प्रशासक नेमलं पाहिजे आणि प्रशासकाच्या मार्फत योग्य तो जैन समाजाचा समाजाचे जे मान्यवर आहेत त्यांच्यामध्ये त्यांना इन्व्हॉल्व करून ह्याच्यामध्ये हा ट्रस्ट ट्रस्टचं काम पुढं चालू केलं पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये दोनशे तीस कोटी रुपये व्हाईट अचानक आले कुठनं आणि व्हाईट कुणी केले, हाही प्रश्न माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला पडतो, म्हणजे पुणेकरांना पडतो.
त्या बिल्डरची चौकशी करावी असं तुम्ही.
नाही नाही, हे तर मी बिल्डर तर ह्याच्यामध्ये दोषी आहेत, पण ह्याच्यामध्ये धर्मदायक बी दोषी आहेत, ह्याच्यामध्ये रजिस्टर बी दोषी आहेत.
बर.
आणि या बँकेत पैसा आला कुठनं आणि या बँकेला पावर आहेत का एवढे पैसे द्यायचे, तर ह्याचे लागेबंदे ह्या प्रकल्पामध्ये आहेत का हे शोधलं पाहिजे. ह्या बँकेत पैसा कुठला आला.
पण नेमकी ती बँक कुठली आहे?
पैसे गोठवा म्हणले तुम्ही
बँक बँक बँकेचं नाव?
आता ती बुलढाणा अर्बन बँक आहे, कर्नाटकची बँक आहे.
मामा, पैसे गोठवा असं तुम्ही म्हटले, मात्र जैन समाज म्हणतोय आम्ही पैसे गोळा करून देऊ पण ही जागा मोकळी करा.
नाही नाही, तो त्याचा विषय ना, पैसे गोठवतो हा व्यवहार तर पूर्ण झाला पाहिजे.
हा.
आणि जैन समाज दानशूर आहे, तो ह्याच्यापेक्षा दहापट पैसे उभे करू शकतो, कारण तो समाजाला कायम देत देत आला हा समाज.
बर.
त्यामुळे हे पैसे का गोठवा म्हणतोय, हे पैसे गोठून समाजाला परत द्या, हा व्यवहार संपवा. एकदा जर पोलीस केस केली तर गुडघ्या येऊन गोखले सगळं सहाय्य करेन, एकदा फक्त तिकडनं हल्ले पाहिजे सगळं.
बर.
शेवटी शा प्रशासनाला सरकारला फसवण्याचा उद्योग आहे आणि त्यामुळं हा काय सोपा विषय नाही.
बर.
एकदा पोलीस केस केली तर जेलची वारी होईल, हे त्यांच्याही लक्षात आलं.
काल काल सुनावणीत धर्मदाय आयुक्त असं म्हणाले की कुण्यातरी मोठ्या नावा लोकांचं नाव घ्यायचं आणि धर्मदायला बदनाम करायचं हे चाललंय.
हे कोण म्हणलं?
धर्मदाय आयुक्त म्हणाले. सुना सुनावणी सुरू होती त्या मीडिया माध्यमात ज्या बातम्या आहेत.
तुमच्याशी बोलले का? नाही नाही, ते बोललेत का तुमच्याशी? नाही नाही, बोललेत का ते? मला फक्त सांगा, बोललेलं वाक्य दाखवा, मी लगेच बोलतो.
हा, ते बोलले ते बोलले ते ते सुनावणीत असं म्हणले, माध्यमात ज्या बातम्या येतात मोठ्या नावाच्या नावाने धर्मदाय आयुक्त असं चुकीचं काही करणार नाही, त्याबद्दल माझी नाराजी आहे आणि तुम्ही जे आरोप करताय त्याच्याबद्दलही नाराजी म्हणजे.
एक मिनिट, नाही नाही नाही, एक मिनिट, नाही नाही, मी तर एक भारतीय नागरिक म्हणून त्यांनी मला प्राचीन कर बोलव आणि बोलवल्यानंतर मी त्यांना मुद्दे सांगेन आणि ते ते खोडू शकत नाही.
हा.
पण आम त्याच्याबरोबर अजून चार चांगले लोक पाहिजे.
नाही, त्याने स्वतः क्लीन चिट देण्याचा प्रयत्न करतायत धर्मदाय आयुक्त स्वतः, मी यात नाही.
कोणाला? नाही नाही, बघा, सगळी सोय त्यांच्याकडेच जाते.
हम्म. हम्म.
धर्मदाय आयुक्त आता आपण शासन व्यवस्थेवर जास्त बोलणं योग्य नाही.
बर.
पण तुम्ही आम्हाला येड्यात काढू नका, आमचं तोंड उघडं करायला लावू नका.
हम्म.
आता झालंय ते झालंय, पण जर त्यांनी जर अशा पद्धतीने वक्तव्य करणं हे शोभत नाही त्यांना, कारण ते न्याय संस्थेवर आहेत, त्यांना कशाला लोक न्याय संस्थेवर बोलायचं.
हम्म.
त्यांनी मला कोण काय बोलतंय ह्याच्यावर नाही बोलायचं, तुम्हाला न्याय संस्थेवर बोलायचं. तुम्हाला ज्याच्यावर नेमलं त्या चौकटीच्या बाहेर बोलता येतं का? हा एक पहिला परत नवीन मुद्दा चालू होईल. एखाद्या न्याय संस्थेने बाहेर काय चाललंय आणि आत काय चाललंय हे बोलण्यापेक्षा न्याय संस्थेवर बोला. आपण केलेलं पाप हे जनतेच्या समोर आल्यानंतर तुम्हाला हे वक्तव्य करावं लागतं की सारवा सारव करावं लागतं. आणि हे सगळे डिफॉल्टर स्वतः धर्मदाय आयुक्त हे मी जाहीर बोलतो, त्यांनी त्यासाठी माझ्यावर कुठलाही गुन्हा दाखल करावा, काय मला समज द्यावी, मी त्याला उत्तर ह्याच्यामध्ये देईन. कारण ह्याच्यामध्ये न्याय संस्थेमध्ये काही लबाडी झाली, त्या लबाडीतले साक्षीदार भागीदार धर्मदाय आयुक्त.
बर.
बर, एक दुसरा विषय असा झाला की समीर पाटील यांनी तुम्हाला अ, कोर्टामार्फत समज पाठवलेली आहे, त्याला तुम्हाला उत्तर द्यायचं
समीर पाटलांकडनं तुम्हाला जे समीर
ना तर मला सव्वा झाला, आशिम सरवदे साहेबांनी फोन केला आणि मला म्हटलं की आम्ही तुमच्याबरोबर आहोत.
त्याच विषयी.
एक वकील म्हणून मी आणि आमची सगळी टीम आणि माझे वकील मित्र आहेत, सगळे म्हणले की ह्या प्रकरणामध्ये कुठल्याही प्रकरणामध्ये तुमच्याबरोबर आम्ही आहोत आणि तुम्ही जे जी बाजू मांडताय ती समाजाच्या हिताची म्हणजे शहराच्या हिताची, त्यामुळे तुम्ही पुणेकर म्हणून आम्ही तुम्हाला जी काय मदत करायची ती करायला तयार आहे. आणि शेवटी त्यांच्याशी मी बोलणार आहे, कारण जर आपल्या खांद्याला खांदा देऊन लढणार असेल पुणेकर म्हणून पक्षविरोधी जी लोक माझ्याबरोबर येतील त्यांना घेऊन मी म माझी बाजू मांडेल. आणि त्यांनी एक सव्वा दहाला आमची बैठक आहे, त्याच्यामध्ये मी त्यांच्याशी चर्चा करेन.
तुमच्यापर्यंत समन्स आलंय का?
नाही, माझ्याकडे अजून आलं नाही, पण आता तुम्हालाच माहिती आहे की हे सगळं नवीन नाही, अजून काही काय काय होणार आहे
आता
हं.
ते आता भोगायला तयार आहे मी. आता
तुम्ही काल इशारा दिला होता घाई उडीकडे जाणार आहे त्याच्या, मग आज आलं त्याचा परिणाम आज आहे का?
सगळं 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 ना ना नाही नाही हे हे सगळं हे सगळं मला माझ्या आता शेवटच्या मिनिटापर्यंत मी आहे तो पण हे सगळं भोगावं लागणार आहे.
समन्स आलं तुम्हाला? हा. बर.
पण लढाई ही सगळी तयारी केली आणि पुणेकर आणि सर्वजण माझ्या मागे आहेत, त्यामुळे आता मला काही काळजी नाही. मी तर गेली तीस वर्षापूर्वीच मी विरोधात लढलोय सगळ्यांच्या, आणि त्यामध्ये मला पुणेकरांनी अकरा वेळा निवडणुकीत आशीर्वाद दिलेत.
हम्म.
मी काही नवीन आलो नाही आणि मला लय मिळले, हॅप्पी आहे मी.
हम्म.
आणि त्याच्यामुळं या जनतेने मला एकदम प्रचंड प्रमाणामध्ये ताकद दिली, आशीर्वाद दिले आणि त्याच्याद्वारा आता लढायचं. आता ह्याच्या पुढं आपण सामाजिक जीवनामध्ये काम करताना काय बघा, कोण फुलं टाकत नाही, लोकशाही चांगल्याला बी लोक शिवाय घालतात.
हम्म.
तर मी आता भांडकुदळाची समाजासाठी.
तुम्ही तुम्ही.